चला जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas Sir Maths या अकॅडमीमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रथम सत्र परीक्षा म्हणजे पहिलं जे फर्स्ट सेमिस्टर आहे ते लवकरच येऊ राहिले. या संदर्भात तुम्हाला जे I am P प्रश्न असणार आहे किंवा जुन्या क्वेश्चन पेपर असणार आहे, पी वाय क्यू सिरीज असणार आहे, ते आता आपण सुरू केले मित्रांनो. आणि त्यामुळे या चॅनलचा तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे मित्रांनो. पुढील परीक्षा लवकर जशी जशी जवळ आहे तसं तुम्हाला अजूनही प्रयत्न करणार आहे का चांगल्या चांगल्या गोष्टी किंवा चांगले चांगले प्रश्न, I am P प्रश्न असणार आहे, सिलेबस असणार आहे, पूर्ण मोफतपणे देण्याचा प्रयत्न असणार आहे. ठीक आहे, चला मित्रांनो बघा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात सबस्क्राईब सबस्क्राईब करायला माघार घ्यायची नाही, कारण सबस्क्राईब नाही केलं तुमच्याजवळ जर व्हिडिओ नाही पोहोचला तर नुकसान तुमचंच होणार आहे. चला मित्रांनो बघा, सगळ्यात पहिले आता आपण आकारित मूल्यमापन चाचणी क्रमांक एक किंवा दोन दोन हजार चोवीस आणि पंचवीस बघा मित्रांनो, काय म्हणजे काय मागच्या वर्षीची झालेली प्रश्नपत्रिका हे आता आपण सोडून घेणार आहे आणि याचा तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असणार आहे, कोणकोणते प्रश्न I am P असू शकतात हे तुम्हाला सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा मित्रांनो, इयत्ता सहावीचा आपण काय करतोय, आता गणिताचा पेपर बघणार आहे का तो कसा असू शकतो किंवा कशा कोणकोणत्या प्रकारात प्रश्न येऊ शकणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं, मध्ये मध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या महत्वाच्या गोष्टी सांगणार आहे. चला सुरुवात करतोय. बघा पहिला प्रश्न, शेजारील आकृती पाहून नावे लिहा. हे तुम्हाला आकृती दिलेली आहे, बरोबर आहे. तुम्हाला या आकृतीवरून काय करायचं, तुम्हाला नाव लिहायचे, पहिल्याच तुम्हाला सराव संचामध्ये आहे. बघा आता किरण दिला तुम्हाला, याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला किरण ओळखायचा आहे, लक्षात घ्या. आता किरण कसा असतो बघा, म्हणजेच किरण कसा असतो का एक आपण बाण म्हणतो का, बरोबर आहे. एका बिंदूपासून पुढे सरळ जातो, तो धनुष्यबाण आपण कसा बाण सोडतो तसा असतो, मग त्याला काय म्हणतात, किरण असे म्हणतात, बरोबर आहे. आणि रेषा कशी असते का त्याला दोन्ही साईडला एरो असतात, बरोबर आहे. अशा प्रकारे त्याला रेषा म्हणतात. आणि रेषाखंड कसा असतो तो आपल्याला माहिती आहे, अशा प्रकारे रेषाखंड असतो. मग आपल्याला काय सांगितले, किरण सांगितले. मग अशा प्रकारचे किरण कोणकोणते तुम्हाला ओळखायचे, ऍटलिस्ट दोन नावं तरी येणं गरजेचं आहे. मग किरण बघा, आता किरण कोणकोणता येणार आहे याच्यामध्ये बघा, ओ पासून त्याची सुरुवात इथून होणार आहे आणि पुढे बाण एरो दाखवणार आहे. मग O P, O N, O T, O S, O R, O M हे सगळे झाले किरण. मग काय येणार मित्रांनो याचं उत्तर बघा, किरण ओ पी, काय येणार आहे किरण ओ पी, त्याच्यानंतर किरण ओ एन, नंतर काय येणार आहे किरण ओ टी, बरोबर आहे, O S, O R, O M याच्यापैकी तुम्हाला ऍटलिस्ट दोन नावं तरी मेन्शन करता आली पाहिजे. नेक्स्ट बघा रेषा, रेषा कशी असते, सरळ असते आणि दोन्ही साईडला त्याला एरो असतात. मग आपण जर याच्यामध्ये बघितलं तर एक रेषा इकडे तयार होते आणि ही एक रेषा इकडे तयार होते, बरोबर आहे. म्हणजे रेषा आर एन, बरोबर आहे, रेषा काय येणार आर आणि एन. बघा रेषा आर एन आणि दुसरी येणार रेषा एम टी, बरोबर आहे. कुठली येणार रेषा एम टी. या दोन नावं तुम्हाला लिहायचे, बस सिंपल दोन मार्क झाले. पुढे बघा, खालील आकृत्या पाहून कोणांच्या प्रकार लिहा. कोणाचे प्रकार तुम्हाला ओळखायचे. आपल्याला नॉर्मली कोणाचे प्रकार माहिती आहे, लघु कोन, विशाल कोन, काटकोन अशा प्रकारे असतात, मग तेच बघायचे, बरोबर आहे. आता बघा हा कोन दिलेला आहे इथे, हा कोन आपल्याला दिसतोय नव्वद अंशापेक्षा कमी आहे. मग जो कोन नव्वद अंशापेक्षा कमी असतो त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो, लघु कोन असे म्हणतो. मग या कोनाचं नाव काय असणार आहे तर लघु कोन असणार आहे, बरोबर आहे. याचं नाव काय असणार आहे, लघु कोन असणार आहे, अक्यूट अँगल. नेक्स्ट बघा इथं दिसतोय आपल्याला एक कोन तयार झालाय, तो असतो नाईन्टी डिग्री. किती किती असतो, नाईन्टी डिग्री म्हणजे नव्वद अंश. मग जो नव्वद अंशाचा कोन असतो त्याला आपण काटकोन म्हणतो. बघा काय म्हणतो त्याला आपण, काटकोन असे म्हणतो किंवा राईट अँगल. ठीक आहे, मराठी मिडियमला म्हणून काटकोन द्यायचा. पुढे बघा हा कोन बघा इथून फिरून आलेला आहे, म्हणजे हा नव्वद अंशापेक्षा जास्त आहे. मग जो कोन नव्वद अंशापेक्षा जास्त असतो त्याला आपण म्हणतो विशाल कोन. बघा कोणता कोन म्हणतो आपण त्याला, विशाल कोन असे म्हणतो. म्हणून मित्रांनो हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघूया आता मित्रांनो पुढे बघा. बघा खालील संख्यांचे धन संख्या व ऋण संख्या असे वर्गीकरण करा. धन म्हणजे काय, पॉझिटिव्ह, लक्षात घ्या. धन म्हणजे काय, पॉझिटिव्ह, आणि ऋण म्हणजे काय, निगेटिव्ह, बरोबर आहे. मग धन संख्या सांगितले म्हणजे अधिक संख्या, पॉझिटिव्ह नंबर्स. ऋण म्हणजे काय, मायनस, काय का ऋण संख्या वजा संख्या आपण त्याला म्हणतो मायनस नंबर. मग पहिला नंबर बघा काय दिलाय, मायनस फाय दिलाय. मायनस म्हणजे काय, वजा, म्हणजेच काय ऋण, म्हणून इकडे त्याला ऋण फाय द्यायचा. पुढे बघा अधिक चार म्हणजे काय, पॉझिटिव्ह दिलाय, धन दिलाय, मग धन संख्या इकडं इकडे ना अधिक चार. फक्त तुम्हाला ग्रुपमध्ये डिवाइड करायची. नेक्स्ट बघा वजा दोन, वजा दोन म्हणजे काय, ऋण दोन. पुढे बघा सात दिलाय, सातला कुठलं चिन्ह चिन्ह नाही, लक्षात घ्या. ज्या संख्याला कुठलं चिन्ह नसतं ती संख्या नेहमी धन असते म्हणजे पॉझिटिव्ह असते, म्हणून इकडे येणार तुमचा सात येणार. पुढे बघा सात नंतर अधिक सव्वीस म्हणजे काय, पॉझिटिव्ह ट्वेंटी सिक्स, पॉझिटिव्ह अधिक दिले धन संख्या म्हणून काय धन. आणि पुन्हा बघा दिलाय वजा एकोणपन्नास म्हणजे ऋण एकोणपन्नास इकडे घ्यायचे. हे झाले याचं उत्तर. एकदम सिंपल आहे, फक्त लक्षात घ्या. ठीक आहे, समजलं नाही तर परत व्हिडिओ बघा, पण समजून घ्या, अगदी सिंपल आहे. बघा पुढे बघा बेरीज करा. तुम्हाला काय सांगितले, बेरीज करा म्हणजे याची काय करा तुम्हाला ऍडिशन करायचे. आता बघा बेरजेचे नियम पण माहित असणं गरजेचं आहे. आपले जुने व्हिडिओ आहेत ते सगळे चाळून बघा, बघून घ्या, त्यामध्ये सर्व डिटेल मध्ये तुम्हाला सांगितलेले. आता बघा इथं दिले नऊ अधिक कंसामध्ये वजा तीन, मग अधिक वजा काय होतो तर वजा होतो, बरोबर आहे. म्हणून नवामधून अधिक वजा वजा म्हणून काय नवातून तीन वजा करा, आपल्याला उत्तर भेटणार आहे सहा. किती भेटणार आहे, सहा भेटणार आहे, म्हणून याचं उत्तर येणार आहे सहा. ठीक आहे, नेक्स्ट बघा, पाच अधिक वजा, पुन्हा अधिक वजा काय असतो, वजा येतो, म्हणून काय येणार पाच वजा सहा. मग आता पाचातून सहा जातील का, नाही जाणार. मग काम करा, सहातून पाच वजा करा, सहातून पाच वजा केल्यावर एक भेटणार आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, पाच मोठा आहे का सहा, सहा मोठा आहे, सहाला कुठलं चिन्ह आहे, वजा आहे, म्हणून इथं वजा द्या, म्हणून याचं उत्तर येणार आहे वजा एक. पुढे बघा, खालील चौकटीत बघा तुम्हाला लेस दॅन ग्रेटर दॅन म्हणजे लहान मोठेपणा तुम्हाला ठरवायचे किंवा बरोबर ठरवायचे. एकच उदाहरण दिले बघा. आता इकडे दिलं शून्य आणि वजा सात, लक्षात घ्या वजा म्हणजे ऋण संख्या ह्या नेहमी शून्यापेक्षा लहान असतात, बरोबर आहे, किंवा शून्य हा ऋण संख्येपेक्षा मोठा असतो, म्हणून याचं उत्तर झिरो करा, फक्त तुम्हाला ॲरो दाखवायचे. ठीक आहे, बघा एकदम सिंपल आहे. नेक्स्ट बघा मित्रांनो, अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा. याचं तुम्हाला काय करायचंय, अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचंय. कसं करायचंय बघा, सगळ्यात पहिले काय दिले तुम्हाला, पाच एक छेद सहा दिलाय. काम करा, या पाच आणि सहाचा गुणाकार करा, म्हणजे पाच गुणिले सहा आणि अधिक जी संख्या अंशाला असेल ना ती घ्या. मग याच्यात हा काय अंश आणि हा काय छेद, मग हा अंशाचा एक आहे ना इकडे मिळवायचा आणि भागिले जो छेदाला सहा आहे तो सेम टू सेम इथं घ्यायचा. एकदम सिंपल आहे. पुढे बघा कॅल्क्युलेट करा, पाच गुणिले सहा, सहा पंचे तीस किंवा पाच सक तीस अधिक एक भागिले सहा यांची बेरीज करा, सहा सॉरी तीस अधिक एक एकतीस, मग एकतीस भागिले सहा किती येणार, एकतीस भागिले सहा. पुन्हा हे सेम टू सेम सोडायचं, पाच गुणिले तीन करा, पाच गुणिले तीन जो पूर्ण नंबर येतो, किंवा तीन गुणिले पाच करा, अधिक दोन भागिले छेद तसाच, बरोबर किती पाच, पाच त्रिक पंधरा, बरोबर आहे, पाच त्रिक पंधरा आणि अधिक दोन भागिले पाच तसाच, हा छेद बदलायचा नाही, तसा सेम घ्यायचा. पंधरा आणि दोन सतरा आणि भागिले पाच म्हणजे काय छेद, पंधरा अंश छेद पाच हे त्याचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट बघा मित्रांनो, सोडवायचं तुम्हाला आता उदाहरण. याच्यामध्ये बघा आता दोन प्रकार याच्यामध्ये, तुम्ही डायरेक्टली तिरकस गुणाकार करून सोडू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली समोरासमोरचा गुणाकार करून देखील सोडू शकता. मित्रांनो लक्षात घ्या, आपला नेक्स्ट विजन बघा, नेक्स्ट विजन नेक्स्ट विजन हा नवीन युट्यूब चॅनल आहे, याच्यावरती जा तुम्ही आपला चॅनल सर्च करा आणि मित्रांनो लक्षात घ्या त्याला सबस्क्राईब करा, कारण पुढचे व्हिडिओ मी त्याच्यावरती पण टाकणार आहे आणि त्याच्यावरती टाकले तर तो तुमच्या जवळ व्हिडिओ पोहोचणं गरजेचं आहे, म्हणून त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, विसरू नका. चला शेवटी आपण बघणारच आहे. बघा काय दिले बघा, सात भागिले दोन गुणिले दोन भागिले तीन. आता बघा काय होऊ शकतो, हा दोन कट होऊ शकतो डायरेक्ट, उरला सात भागिले तीन असंही होऊ शकतो, किंवा मग डायरेक्टली काम करा, सात गुणिले दोन भागिले दोन गुणिले तीन, डायरेक्ट समोरासमोर यांचा गुणाकार करा. ठीक आहे, सात दुने चौदा भागिले बेत्रिक सहा, बरोबर आहे. दोनाच्या पाड्यामध्ये दोन्ही संख्या येतात, कुठपर्यंत येतात? बे साती चौदा आणि बेत्रिक सहा, आला का सात भागिले तीन, बरोबर आहे. डायरेक्टली केलं तुम्ही असं कट तरी चालेल किंवा असं केलं तरी चालेल, काही अडचण नाही. पुढे बघा दिले पाच भागिले नऊ पुन्हा भागिले तीन भागिले दोन. आता यांचं काम करा, गुणाकार व्यस्त करा. काय गुणाकार व्यस्त, भागाकाराचा गुणाकार व्यस्त, गुणाकाराचा भागाकार व्यस्त. मग काम करा, भागाकार आहे ना तर याचा गुणाकार करा आणि समोरची जी संख्या आहे ना, जी छेदाला आहे ती वरती जाईल आणि अंशाची संख्या म्हणजे जी किंमत आहे ती खाली येणार, म्हणजेच काय येणार दोन भागिले तीन, किंवा थोडक्यात याला उलटा करायचा. तर डायरेक्टली काम करा, गुणाकार करून घ्या. पाच दुने दहा आणि खाली नऊ त्रिक सत्तावीस. ठीक आहे, अशा प्रकारे याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. I hope सगळ्यांना समजलं असेल. पुढे बघा मित्रांनो, आता शेवटी बघा सत्तर अंश मापाचा कोन काढून कंपास व पट्टीचा उपयोग करून तो दुभागायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही काम करा. हा सत्तर अंशाचा कोन आहे, हा सत्तर अंशाचा कोन तुम्हाला काढायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याला काय करायचंय, दुभागायचंय. लक्षात घ्या, काय करायचंय, दुभागायचंय. मग इथं राऊंडर घ्या, इथं ठेवा, इथं, नंतर इकडनं, नंतर इकडनं आणि त्याला अशा प्रकारे दुभागायचं. ठीक आहे, अगदी सिंपल आहे मित्रांनो, काही लोड घ्यायची गरज नाही. आणि लक्षात घ्या मित्रांनो, पुन्हा सांगतो का आपला जो नेक्स्ट विजन युट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती जा, त्याला सबस्क्राईब करा. अजिबात कोणी मेन्शन करायचं नाही, काही लोड घ्यायची गरज नाही. याला सबस्क्राईबच करा. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघायला मिळणार नाहीये. ठीक आहे, I hope सगळ्यांना मित्रांनो समजलं असेल. जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा कसा व्हिडिओ वाटला. आणि नवीन असेल तर लगेच मला लक्षात घ्या सबस्क्राईब करायचं, हा देखील चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि पुढचा देखील चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचा आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी आपला चॅनल कुठे आहे. ठीक आहे, बघा चला मी तुम्हाला चॅनल दाखवतो आपला कुठे आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल. ठीक आहे ना, चला ॲप मला वाटतं ॲप निघून गेलेला आहे, पण बघूया आपण. ठीक आहे, चला काय अडचण नाहीये. बघा बघा युट्यूबला जायचं. ठीक आहे, युट्यूबला तुम्ही आल्यानंतर आता तुम्हाला एक सर्चचं ऑप्शन दिसेल, बरोबर आहे. सर्चच्या ऑप्शन मध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला फक्त काम करायचंय का याच्यामध्ये आता सर्चचं ऑप्शन कुठे गेलं बघा इकडे. ठीक आहे ना, इकडे गेलं तुम्ही. ठीक आहे, तुम्ही माईकने पण बोलू शकतात.
नेक्स्ट विजन, नेक्स्ट विजन. बरं जाऊ दे, माईकला प्रॉब्लेम येतोय, मग सर्च मध्ये तुम्ही फक्त जायचं बघा, नेक्स्ट विजन सर्च करा बस, बाकी काहीच नाही. बघा नेक्स्ट विजन तुम्ही सर्च केलं, आता याच्यामध्ये बघा बरेच तुम्हाला युट्यूब चॅनल दिसेल की हे खूप सारे जुने आहेत म्हणजे, ठीक आहे ना, याच्यामध्ये खूप सारे तुम्ही जुने चॅनल आहे याच्यामध्ये बघू शकतात. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं फिल्टर करून, एक मिनिट, हे बघा इकडे दिसतोय खाली नेक्स्ट विजनला गेल्यानंतर बघा असा तुम्हाला ऑप्शन येईल, याला तुम्हाला इथं सबस्क्राईब करायचं, ठीक आहे, याला तुम्हाला सबस्क्राईब करायचे. दोन तीन व्हिडिओ माझे टाकलेले ते बघून घ्या आणि पुढील व्हिडिओ मी आता याच चॅनलवरती टाकणार आहे, त्याच्यामुळे अजिबात कोणी हे करायचं नाही. याला पण सबस्क्राईब करा आणि आपला जो चॅनल याच्यावरती पण सबस्क्राईब करा. ओके, चला भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांनी टेक केअर, अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला आपल्या चॅनलचा फायदा होईल. चला सर्वांना जय महाराष्ट्र.